तर मंडळी, तुम्ही कधी टोमॅटो मिक्सरमध्ये घालून ही अप्रतिम रेसिपी बनवली आहे का? बनवली नसेल तर एकदा नक्कीच करून बघा. एकदा बनवा आणि महिनाभर खा, खूपच चविष्ट बनते. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्यासाठी इथे मी 7-8 लाल चुटूक टोमॅटो घेतलेत. या रेसिपीसाठी लाल पिकलेले टोमॅटो घ्यायचे, कच्चे टोमॅटो घेऊ नका. टोमॅटो स्वच्छ धुवून टोमॅटोचा पुढचा डेटाकडचा भाग काढून टाकायचा आणि रफली चिरून घ्यायचे. आता गॅसवर कढई ठेवले, यात 2-3 चमचे तेल घालायचं. आपण एक महिनाभर टिकणारी रेसिपी बनवतोय म्हणून याला तेल थोडं जास्तच लागतं. तेल गरम झालं की गॅस कमी करायचा व यात अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे घालायचे. मोहरी जिरे फुलल्यावर यात 7-8 दाणे मेथी घालायची. मेथी खूप घालू नका कारण हा पदार्थ कडवट होईल. त्याचसोबत 1 चमचा धने, 2 चमचे फुटाण्याच्या डाळ्या म्हणजेच डाळवं, 7-8 लसूण पाकळ्या घालून 1-2 सेकंद परतून घ्यायचं. खूप जास्त परतायचं नाही. तर बघा याचा हलकासा रंग बदललाय. आता हे एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊ. आता याच तेलामध्ये रफली चिरून घेतलेले टोमॅटो घालून परतून घ्यायचे. चवीपुरतं मीठ घातलं म्हणजे टोमॅटो लवकर मऊ होईल. 2 सुक्या लाल मिरच्या आणि चिंच घालायची. चिंच अवश्य घाला कारण चिंचेमुळे या पदार्थाला खूपच छान चव येते. 3-4 मिनिटात टोमॅटो मऊ झालाय. आता गॅस बंद करून हे पूर्णपणे थंड करून घेऊ. आता मिक्सरच्या भांड्यात घेऊया मगाशी भाजून घेतलेले डाळवं, धने, मोहरी, जिरे, लसूण पाणी न घालता मिक्सरला वाटून घ्यायचं. हे बघा याप्रमाणे. मग या शिजवलेला टोमॅटो घालून पुन्हा मिक्सरला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. तर हे बघा एकदम बारीक पेस्ट करून घेतली. तर आपण टोमॅटोची मस्त चटपटीत चटणी बनवतोय. गॅसवर जाड कढई ठेवली, यात 2 चमचे तेल गरम करून घेऊ. मग यात अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, पाव चमचा हिंग, 7-8 कढीपत्त्याची पानं, 7-8 लसूण पाकळ्या चिरून घेतल्यात, तुम्ही अख्ख्याही घालू शकता. अर्धा चमचा उडदाची डाळ घालून चांगलं परतून घेऊ. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची. आता काही मसाले ॲड करू. पाव चमचा हळद आणि 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर, याने चटणीला रंग व चव दोन्ही छान येईल. मग यामध्ये टोमॅटोची पेस्ट घालायची. यात पाण्याचा वापर अजिबात केलेला नाही. आता 3-4 मिनिटं ही चटणी चांगली परतून घ्यायची. यातील कच्चेपणा पूर्णपणे जाईपर्यंत परतून घ्यायचे, म्हणजे ही चटणी महिनाभर टिकते. ही टोमॅटोची चटणी तुम्ही डोशासोबत, पराठ्यासोबत खाऊ शकता किंवा भाजीला काही नसेल तर चपातीसोबतही खाऊ शकता. खूपच मस्त लागते. आता कमी गॅसवर चटणी चांगली परतून घ्यायची. यात 2 चमचे साखर घालायची, याने चव बॅलन्स होते. चवीपुरतं मीठ घालायचं.
याला तेल सुटेपर्यंत सतत एकसारखं परतत राहायचं. गॅस अजिबात फुल करायचा नाही, कमी गॅसवरच परतायचं. साधारण 4-5 मिनिटांनी बघा चटणीला तेल सुटलंय, चटणी कोरडी झालीय, रंगही सुरेख आलाय. आता गॅस बंद करायचा आणि ही चटणी पूर्णपणे थंड करून घ्यायची. मगच एखाद्या हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवा. 1 ते 1.5 महिना सहज टिकते. ही चटणी तुम्हाला खूप उपयोगी पडेल. भाजीला नसेल तर आयत्या वेळेस चटणीसोबतही तुम्ही चपाती भाकरी खाऊ शकता. खूपच भारी लागते, एकदा नक्की करून बघा. आजची रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत.